नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते उद्यापासून पोलीस भरतीचे अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. हो मित्रांनो, परिपत्रक आता ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेला आहे आणि जाहिराती पण आता प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामार्फत आपल्या जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहे आणि अर्ज तुम्ही किती तारखेपर्यंत भरू शकता. आता तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस, ठीक आहे, लोगो या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता आणि हे परिपत्रक आता जाहीर करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे, सदरची जाहिरात मोठ्या प्रमाणात कारण असलेल्या जास्तीत जास्त चार वर्तमानपत्राच्या स्थानिक आवृत्तीमध्ये प्रसिद्ध करावे. म्हणजे ज्या काही जाहिराती आहे ते तुम्ही वर्तमानपत्रात प्रसिद्ध करा, या ठिकाणी आदेश पण देण्यात आलेले आहे. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण प्रति पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांना हे आदेश पाठवण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघा, वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाचा नमुना, या ठिकाणी नमुना पण दिलेला कशा. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे आपल्यासाठी तर तारीख बघा, एकोणतीस ऑक्टोबर म्हणजे उद्यापासूनच अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि तीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. अगोदर आपल्याला एक नोव्हेंबर तारीख वाटत होती, तर मित्रांनो आता तीन दिवस अगोदरपासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. म्हणजे उद्यापासूनच अर्ज भरण्याची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि हा जो नमुना आहे हा वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, यामध्ये कॅटेगरी जागा राहणार आहे, समांतर आरक्षण पण या ठिकाणी राहणार आहे. अनाथ, गृहरक्षक दल, पोलीस पाल्य, अंशकालीन पदवीधर, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, महिला, सर्वसाधारण अशा अशा प्रकार तक्ता जो आहे कास्टनुसार हा तुम्हाला साईडवर उपलब्ध केला जाईल. म्हणजे आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सायंकाळपर्यंत संपूर्ण विभागाच्या जागा उपलब्ध होणार आहे. जागा जाहीर झाल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवला, त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये सांगेल की कोण तुम्ही आपल्या जिल्ह्याची जागा कशा प्रकारे चेक करू शकता, कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर तर बघा मित्रांनो, सोलापूर शिपाई एकशे छप्पन जागा आहे आणि ही जाहिरात मित्रांनो हे पेपरमध्ये आलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, नंतरची जाहिरात आहे पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण, याच्या नव्वद जागा आहे. लक्षात ठेवा, पोलीस शिपाई ग्रामीण सोलापूर नव्वद जागा. नंतर आहे पोलीस शिपाई बँड्समन सोलापूर, तर याच्यामध्ये बघा पोलीस शिपाईच्या त्र्याहत्तर आहे आणि पोलीस शिपाई बँड्समन सहा जागा आहे. हे सोलापूर शहरच्या, लक्षात ठेवायचं, सोलापूर शहरच्या जागा आहे आणि यामध्ये तारीख पण दिलेली आहे, एकोणतीस ऑक्टोबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि तीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. नंतर बघा मित्रांनो, पोलीस शिपाई दोन हजार चोवीस पंचवीस नांदेड, पोलीस अधीक्षक नांदेड, यामध्ये एकशे नव्याण्णव जागा आहे पोलीस शिपायाच्या, पण यामध्ये कारागृह शिपाई झिरो, चालकच्या झिरोच आहे, बँड्समन झिरो आणि सशस्त्र म्हणजे S R P F zero. फक्त पोलीस शिपायाच्याच एकशे नव्याण्णव जागा आहे पोलीस अधीक्षक नांदेड या ठिकाणी. तर मित्रांनो आता शंभर टक्के कन्फर्म झालेला आहे की पोलीस भरतीचे अर्ज भरायला सुरुवात आहे उद्यापासून होणार आहे, कारण ऑफिशियली आता हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे आणि पेपरमध्ये पण जाहिरात प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी आता संशय राहिला नाही की पोलीस भरती जाहिरात येणार की नाही येणार. ठीक आहे मित्रांनो, तर आता पोलीस भरतीचे प्रत्येक अपडेट जे आहे हे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, प्रत्येक पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर येत राहील. तर टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. मित्रांनो आता जाहिराती जी आहे आज सायंकाळपर्यंत येऊन जाईल किंवा उद्या प्रसिद्ध होऊन जाईल बारा वाजेपर्यंत. आणि यामध्ये पाहायचं आहे की वयोमर्यादा जी आहे ते कितीपर्यंत वाढवून दिल्या जाणार आहेत. ठीक आहे, त्याबाबतची अपडेट पण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.